घेऊ जराशी या. तर नका हो खर्च.
उगा खर्च वाढवू नका तुम्ही.
महागी ठेवत त्याला आहे की नाही?
आपलं इनोवा मारा आणि पेस्ट लॉकची घेतला का हात ह्याला?
इनोवा काय आहे तुमचं?
इनोवा मारा ह्याला. थ्रिप्स वगैरे हिरवा तुडतुडा ह्याच्यासाठी काम करते.
आपल्या कुठं कुठं आहे आपलं इनोवा? आणलीच की.
आहे की आणि आणला सोबत.
कुठं आहे?
आणि ही मारला का तुम्ही?
काय?
पेस्ट लॉक ह्याला घेतला का नाही?
कालची फवारणी पेस लागते आहे.
पेस्ट लॉकची घेतला का?
हां, कालची फवारणी.
काय प्रमाण घेतलं पेस्ट लॉक?
कोणचं?
Paste lock.
बघ की 25 ना.
पंपाला?
25 का 30 ना काय तरी.
बरं बरं.
10 पंप 250चा घातला तो.
होय. ही अगोदरचं माल आहे ना हे सगळं?
आता आहेत का किडके?
ह्याच्यात दिसायला की हो काय ते एखादी आहे, ते एखादी एखादी हो का हे असे.
गेले बघ.
तुमच्याकडे हरिकेन आहे वाटतं ना?
हाय हाय.
हरिकेनची घेतलं तरी चालतंय त्याला फवारणी.
अजून एकदा घ्यावं.
कुठं घेतला याला हरिकेन?
फॅन रान घेतला भाऊ.
हरिकेनची घ्या, ह्याला चांगली हे होते.
आता दिस ना आळी दिसलं ते चांगलं. अहो ह्याचा आळी ना वाकडी होणे म्हणून काय आहे?
कॅल्शियम नायट्रेटसोबत आपलं हे द्या, आयटॉनिक.
अहो लय होय घालायलाच नाही हो, लय अटॅक आले ह्याला आळीचं.
आयटॉनिक द्या, त्याच्या कॉम्बिनेशनमध्ये ह्याच्यात हे करा, ह्याच्यामध्ये होऊन जाते त्याच्यात.
होय, आळीचं अजून एकदा घालावंच का म्हणलं, लय अटॅक आहे आळीचं ह्याला.
म्हणून तर तुम्हाला मी आळीचं बघूनच तुम्हाला म्हणलं ना की त्याच्यामध्ये हरिकेन प्लसची घ्या फवारणी म्हणून, किंवा आपलं क्विक म्हणून येते, आपलं क्विक म्हणून येते, नागार्जुना कंपनीचं क्विक म्हणून येते, त्याचं स्प्रे जरी घेतलं सोबत तरी त्याच्यात आळी आतमधली असली तरी ती आळी मारून टाकते त्याच्यामध्ये, फळामध्ये असलेली आळी ती.
झाडाला एक हा. हो का, एका झाडाला दोन दोन तीन तीन.